सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आई वडील कसपटे कुटुंबाची काल भेट घेतली. त्यांच्यासोबत वैष्णवीच्या ज्या मृत्यू प्रकरणातले सगळे जे फोटो आहेत, पुरावे आहेत, हे सगळे त्यांनी मला काल दाखवले. खरं त्यांचा आक्रोश हा बघितल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला या घटनेमध्ये काय काय झालं असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. कारण तिच्या वैष्णवीच्या अंगावरती 19 ठिकाणी ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे सगळे फोटो त्यांनी काल दाखवले आणि अत्यंत वाईट आणि क्रूरतेने वैष्णवीचा बळी तिच्या सासरच्या लोकांनी घेतला असं आपण म्हणू शकू. आम्ही त्यांना भेटल्यानंतर कसपटे कुटुंबाला हा विश्वास देखील दिला की आम्ही सगळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी आहोत. जी वैष्णवीच्या संदर्भातली पोलीस स्टेशनला जी FIR नोंदवल्या गेलेली आहे त्या FIRमध्ये देखील अभ्यास केला तर कलम हे सौम्य प्रकारचे लावले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये कठोर कलम लावण्यात यावे ही देखील आम्ही मागणी केलेली आहे. आज मी मुख्यमंत्री महोदयांकडे ते मागणीचं पत्र देखील देते आहे की सगळे कठोरातले कठोर कलम हे लावण्यात यावे, ज्यामुळे आरोपींना शिक्षा ही कठोरच झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालावी आणि लवकरात लवकर वैष्णवीला न्याय मिळावा ही देखील आमची मागणी आहे. त्याचबरोबर वकील संघाला आम्ही काल म्हणजे पुणे बार काउन्सिलला आम्ही आमच्या माध्यमातून एक पत्र दिलेलं आहे, ज्यामध्ये आरोपींचं वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, ज्यामुळे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी मदत होईल. जर वकील संघाच्या आम्ही अध्यक्षांबरोबर पण चर्चा केली आणि त्यांनी देखील आम्हाला या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेला आहे की ते वकीलपत्र त्यांच्या वकील संघातले लोक घेणार नाहीत याची ती देखील काळजी घेतील. अशा अनेक बाबींवरती आम्ही काल त्यांच्याबरोबर चर्चा केली.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो.
आणि मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. सकाळचा भोंगा. काल कित्येक लोकांनी फोन करून मला सांगितलं, म्हणाले की दादा, आम्हाला आता चहा घेताना भोंगा ऐकायची साथ, आज थोडा उशीर झालेला आहे. आणि मित्रांनो, पण सकाळच्या भोंग्याला किंवा Ratnakar Ausekar YouTube चॅनलला आपण ज्या पद्धतीने प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्व महाराष्ट्र, बाहेर, बाहेर राज्य, बाहेर देश, नेदरलँड पासून काही फोन आहेत, दुबई पासून काही फोन आहेत, ह्या सर्वांनी जे मित्रांनी मला प्रेम दिलेलं आहे त्यामुळं मी आता आज 35,000 सबस्क्रायबरचा आपण पल्ला गाठलेला आहे मित्रांनो. अवघं एक वर्षाच्या आतलं आपलं बाळ आहे आणि हे भरभरून आपलं प्रेम आहे की अवघ्या एक वर्षाच्या आत आपण 35,000 सबस्क्रायबर पर्यंत नेऊन मला पोहोचवले, त्याबद्दल आपल्या सर्वांना प्रणाम. आणि मित्रांनो, आपलं थोडं बोलणं रोखठोक आहे. आता बरोबर आहे ना, त्या वयाचं 65 वय आहे, या वयात खोटं बोलून कसं जमेल मित्रांनो, जे समोर दिसतं ते बोलणं. आणि मित्रांनो, आजच्या भोंग्यामधले ठळक वैशिष्ट्ये, वाल्मिक कराडला VIP treatment याचा काल निलंबित PSI Ranjit कासलेंनी एक व्हिडिओ टाकला. परिणाम असे झाले की बीडचे तुरुंग अधिकारी यांची ताबडतोब ट्रान्सफर झाली. आता ते स्वतः त्याचा खुलासा करतात की माझे 3 वर्ष झाली म्हणून मला हलवलं, पण ते नेमकं योगायोग आजच कसं काय त्यांची बदली लातूरला झाली. आणि मित्रांनो, खरं म्हणजे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या सगळ्यात जास्त रोष जर कोणता असेल, कोणत्या पक्षावर यायला लागला तर अजितदादांच्या राष्ट्रवादीवर यायला लागला मित्रांनो. कारण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी आता जोर धरायला लागलेली आहे. असं बोललं जातं महिलांमध्ये की त्यांनी जर वेळीच बंदोबस्त केला नसता, केला असता सॉरी, जर वेळीच अजितदादांच्या कानावर ही गोष्ट घातली असती, वेळीच पोलिसांना सांगून घेतलं असलं की ताबडतोब त्या हगवणीला बोलवून घ्या, मग इथं रुपालीताई कमी पडल्या का? चाकणकरता इथं कमी पडल्या का? म्हणून आता हा रोष निर्माण झालेला आहे का महाराष्ट्रामध्ये? म्हणून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती का? आणि तसं जर पाहिलं, चोर सोडून संन्यासाला फाशी अशी प्रकार आहे हा. म्हणजे ते हगवणे परिवार राहिला बागेत बाजूला आणि याची शिक्षा रुपालीताई चाकणकरांना मिळते का काय अशी शंका निर्माण झाली. कदाचित नैतिक जबाबदारी स्वीकारून, जर नैतिक जबाबदारी स्वीकारून वाल्मिक कराड आपला मित्र आहे म्हणून धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागत असेल, बरोबर आहे का नाही? मुलीचे गुणवाढ प्रकरणी शिवाजीराव पाटील निलंगेकरांना जर राजीनामा द्यावा लागत, केले कोणी माहित नाही, पण त्यांना राजीनामा द्यावा लागत असेल, फक्त दिवसातून 3 वेळा सूटच का बदलला म्हणून शिवराज पाटील चाकूरकरांना राजीनामा द्यावा लागत असेल, जर विलासराव देशमुखांना रितेश देशमुख आणि रामगोपाल वर्माला हॉटेल ताजमध्ये 26/11चा हमला बघायला घेऊन गेला म्हणून राजीनामा द्यावा लागत असेल, जर सिंचन घोटाळ्यात आरोप झाला म्हणून अजितदादांना 3 दिवस मनस्ताप करावा लागला असेल, आत्मक्लेश करण्यासाठी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यापाशी जाऊन बसावं लागत असेल, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना राजीनामा द्यावा लागत असेल, एकनाथ खडसे साहेबांना राजीनामा द्यावा लागत असेल, नारायण राणेंना राजीनामा द्यावा लागत असेल, किती नावं घेता येतील आपल्याला? अशोकराव चव्हाण साहेबांना राजीनामा द्यावा लागत असेल. या सगळ्यांच्या मागे एकच आहे, नैतिकता. आणि ही नैतिकताच आता कुठेतरी पुण्याच्या विशीला लटकून ठेवली का काय असा प्रकार निर्माण झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे कुणीही नैतिकता स्वीकारायला तयार नाही की आपली नैतिक जबाबदारी काय आहे. 1993 साली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राज्य महिला आयोगाची स्थापना केली. त्यामागचा हेतूच काय होता की महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांना सुदृढ करण्यासाठी, महिलांच्यावर होत असलेले अन्याय दूर करण्यासाठी या आयोगाची स्थापना झालेली आहे. याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, याला सरकारी पगारी मिळतात, याला सगळ्या सुखसोयी आहेत. मग हे पद काय फक्त मिरवण्यासाठीच आहे का, अशी चर्चा आता महाराष्ट्रातल्या तमाम सर्व पक्षातल्या महिला प्रतिनिधींनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे त्यांनी प्रश्न निर्माण केलाय राज्य महिला आयोगावर. आता शेवटी कसं आहे, आले दादाच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. अजितदादांच्या पुढे कोणी काही बोलू शकत नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळं अजितदादा आता अजितदादा स्वतःचाच बचाव करण्यात परेशान आहेत. दररोज ते म्हणतात माझा काय दोष आहे, माझ्या हाताने चावी दिली. दादा तुम्हाला एवढं मनाला लावून घ्यायची काय गरज आहे? पण दादांना स्वतः कुठेतरी मनाला गिल्टी होत असेल की माझ्या हाताने चावी दिली, त्या मुलीनं आत्महत्या केली. आता आमचा तर प्रश्न असा आहे की ती आत्महत्या नाहीच. जर एखाद्या मुलीच्या अंगावर बांबून मारले किंवा पाईपनं मारलं, पाईप सुद्धा काल जप्त केला मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही, त्या पाईपनं मारलेल्या 19 जखमा, काय म्हणलं असेल त्या लेकीचा जीव, काय म्हणाला असेल त्या वैष्णवी कसपटेचा जीव मित्रांनो. आणि एक शंका फार मोठी निर्माण होती आहे की एक 9 महिन्याच्या बाळाला सोडून समोर दिसतंय ते बाळ रांगतंय, ते खेळतंय, तिच्याकडे बघून हसतंय, नाही ते खोड्या करतंय, समोर बाळ दिसतंय. समोर बाळ दिसत असताना एखादी माता, एखादी महिला, एखादी भगिनी आपल्या मुलाला 9 महिन्याच्या बाळाला बाळाच्या समोर स्वतःला गळफास कसा लावून घेऊ शकते? हे शक्यच नाही आहे. आणि 19 जखमा दिल्यानंतर तिच्यात तेवढी शक्ती असेल का की उठून तो दोर आव घालणे आणि स्वतः मरणे हे कसं शक्य आहे? तेवढी शक्ती असेल का तिच्यामध्ये? कारण काल मी बरेच डिबेटमध्ये ऐकले, काही पोलीस मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितले की अशी शक्यता असू शकते की तिला मरण्याच्या दमपर्यंत मारलं, म्हणजे आता ती एक 5 मिनिटात जाणार याचा अंदाजा आला की मग तिच्या गळ्यामध्ये गळफास लावून तिला लटकवलं का? ही शंका आता महाराष्ट्रातले सर्व तज्ज्ञ मंडळी, कायदेशीर मंडळी, वकील मंडळी, पोलीस मंडळी, आमचे काही जेवढे हे मित्र परिवार, सगळी ही शंका व्यक्त करतायत की 19 वेळा जर तिला अंगावर जखमा असेल तर मारलं किती वेळा याचा हिशोब नाही आहे. आणि ज्यावेळेस त्या अनिल कसपटेने सांगितले की मी तिचा मृतदेह पाहायला लागलो तर अतिशय वाईट परिस्थिती होती, अतिशय वाईट परिस्थिती. एखाद्या जनावरासारखं त्यांनी मारलेलं आहे. आपण जनावर तरी थोडी दया दाखवतो, एवढं भयानक कृत्य या नीच हगवणे परिवारानं केलेलं आहे मित्रांनो. आणि त्या हगवणे परिवाराला संरक्षण देणारे अनेक मंडळी समोर आली. आता तुम्ही आजच पाहिलेले की कर्नाटक मधल्या त्या माजी मंत्र्याच्या मुलाला अटक झाली, प्रतीक पाटील, कोण बंडू फाटक त्यांना अटक झाली, म्हणजे कोण जाधव त्यांना अटक, ज्यांनी ज्यांनी हगवणे परिवाराला साथ दिली त्या सगळ्यांना आता मध्ये घातलेलं आहे. सह आरोपी करायला पाहिजे या सगळ्यांना की तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला संरक्षण दिलेलं आहे. आता तसं हे सह आरोपीची पद्धत आपल्याकडे नाहीये, कारण आपण वाल्मिक कराडची केस बघितलेली मित्रांनो. की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये जे काही सह आरोपी होते, मोराळे, तांदळे, आंधळे, हे सगळे कुठे आहेत?
ते आपल्याकडे पद्धतच नाहीये सह आरोपी करायची. फक्त घ्यायचं, बोलवायचं, चौकशी करायची, सोडून द्यायचं. एवढं चांगलं डिपार्टमेंट आहे आपलं. मग त्यामुळे लोकांना आता शंका निर्माण होणार की आता बरं, काल रोहिणी खडसेंनी काय म्हणाल्या ते मी तुम्हाला आत्ता मुद्दामून ऐकवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही ऐकलं सुद्धा असेल की रोहिणी खडसे स्वतः ऍडव्होकेट आहेत. त्यांनी प्रश्न उपस्थित केले की या जी कलमं लावलेली आहेत ती अत्यंत सौम्य पद्धतीची कलमं आहेत की ज्यामधून त्यांना 2-3 महिन्यात जामीन मिळतो. म्हणून मी काल सुद्धा तुम्हाला म्हणालो होतो की सर्व सुटणार. बरोबर आहे मित्रांनो, हीच तर राजकारण आहे, हीच तर समाज व्यवस्था आहे, तेच तर आपलं सगळं महाराष्ट्राचं राजकारण आहे मित्रांनो. आणि बडाघर पोकळवासा बघितलं असेल तुम्ही, बडाघर पोकळवासामध्ये काय सुरू आहे सध्या. दिसायला बाहेरून फार चकचकीत सगळं काय दिसतं, पण आत काय परिस्थिती आहे त्या हगवणे परिवाराच्या खिडकीतून जरा डोकावून त्या घरात बघा, किती वाईट परिस्थिती आहे. या मयुरी हगवणेनं, मयुरी जगताप हगवणेनं जो काही 6 नोव्हेंबरला अर्ज दिला रुपालीताई चाकणकराकडे म्हणजे महिला आयोगाकडे, त्या अर्जात तिनं काय काय नमूद करून ठेवलेलं आहे. तिचा दीर म्हणजे ह्या वैष्णवीचा नवरा तिच्या अवघड जागी लात मारतो. हा नालायक राजेंद्र हगवणे तिच्या छातीला हात घालतो. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, कारण आज सगळा रोष या महाराष्ट्राचा निर्माण झालेला आहे. आणि हे पवार पावर, बरोबर आहे ना, त्यांना पवारांची पावर होती, कारण शरद पवारांसोबत त्या करिश्मा हगवण्याचे फोटो, सुप्रियाताई सुळे सोबत तिच्या हगवण्याचे फोटो, त्याचबरोबर अजितदादांच्या पत्नीनेच त्यांच्या बुटीकचं उद्घाटन केलं, ते तर व्हिडिओच आहे. एवढे पारिवारिक संबंध तुमचे, मग नक्कीच त्यांना माज चढला. कुणाचा? राजकीय माज, याला म्हणतात राजकीय माज. दुसरा माज आहे कोणतरी पोलीस खात्यामध्ये त्यांचा जवळचा माणूस आहे, तुरुंग अधिकारी आहे, आमचा कोणी वाकडं करू शकत नाहीत. ज्या तुरुंग अधिकाऱ्यांच्याच आशीर्वादाने ह्यांच्या घरात 2 बंदुका आल्या, 2 रिव्हॉल्वर आल्या असं बोललं जातं. त्याचबरोबर तो चव्हाण नावाचा, त्या चव्हाणला सुद्धा बंदूक यांनीच घेऊन दिली काय असा प्रश्न आहे. म्हणजे 3-3 रिव्हॉल्वर जर ह्या मयुरीच्या आणि त्या वैष्णवीच्या डोक्यावर असतील तर त्या काय न्याय मागू शकणार मित्रांनो. एवढी भयानक परिस्थिती आहे, एवढा बुडा खाली अंधार आहे, एवढा बडा घर पोकळवास आहे की ज्या ठिकाणी माता भगिनीच्या इज्जतीवर हात घातला जातो म्हणून सर्व समाजातून याचा निषेध होतोय. काल मनोजदादा जरांगेंनी त्या परिवाराची भेट घेतली. अनेक लोक, राजकारणी लोक एवढी भेट घेत आहेत की आता जसं काही न्यायच देणार आहे. त्यातल्या त्यात चमकोगिरी राजकारणाची सुद्धा त्यात भर नाही. काही मनानं त्या ठिकाणी उदार अंतःकरणानं त्या ठिकाणी जात आहेत किंवा न्याय दिला पाहिजे म्हणून असं एक भूमिका घेतात, पण काही काही आपापली राजकीय पोळी भाजण्यासाठी सुद्धा काही लोक जातात. आणि काल मला सगळ्यात मोठं कौतुक असं वाटलं की पुण्यातल्या काही मराठा समाजाच्या संघटनेच्या काही लोकांनी या हगवणे परिवारावर बहिष्कार टाकलेला आहे. टाकायलाच पाहिजे, कारण ही माणसात राहायची राक्षस आहेत, ही माणसातली राक्षस आहेत, यांना वनातच पाठवायला पाहिजे. आता काल रोहिणी खडसेंनी जो व्हिडिओ केला, रोहिणी खडसेंनी जे सांगितलं की ही कलम फार सौम्य आहेत, ही कलम ही कठोर केली पाहिजेत. आता ही कठोर कलम कोण करणार? मग अजितदादांनी फोन करून सांगितलं पाहिजे पोलीस डिपार्टमेंटला, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे की कलम कठोर करा. बरोबर आहे ना? अजून चार्जशीट दाखल होण्याच्या आधीच कलम कठोर करायचा अधिकार तुमच्या पोलीस लोकांना आहे का? बर, याला तुम्ही आत्महत्या कसं साबित केलं? जर तिच्या शरीरावर 19 व्रण तुम्हाला दिसतायत, पाईपनं मारल्याच्या खुणा दिसतायत, तिचा चेहरा सुजला होता म्हणून सांगतायत, तिला एकही ठिकाण शरीरावरचं असं नव्हतं की ज्या ठिकाणी बांबूचा या पाईपचा मार बसला नाही. अशा निर्घृणपणे मारलंय तुम्ही आणि नंतर तिला तिथं लटकवलं का काय, अशी शंका जनतेच्या मनामध्ये यायला लागलेली आहे. मग ही आत्महत्या आहे का हत्या आहे याचा विचार झाला पाहिजे. का पोलिसांना सुकृतदर्शनी कळालं नाहीये ही हत्या आहे म्हणून? पण कसं करतील ते? पवारांची पावर त्यांच्या पाठीशी आहे, अजितदादाचे सपोर्ट, हगवणे परिवार म्हणजे हगवणेंचा बाप म्हणजे हगवणेंचे वडील तुकाराम हगवणेंचं एक चांगलं वजन त्या गावामध्ये, त्या परिवारामध्ये, त्या पवार परिवारामध्ये वजन होतं. मग त्यांच्या कृपा आशीर्वादाखालीही हगवणे परिवार काम करत होता, म्हणजे आपला रुबाब गाजवत होता, आपला सत्तेचा संपत्तीचा माज दाखवत होता आणि सुनांना धमकवत होता. मित्रांनो, ही गोष्ट गंभीर आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पुन्हा काल शंका उपस्थित केलेली आहे की आता तुरुंग अधिकारी त्यांचा भाऊ असल्यामुळं, ह्या मुलांचा म्हणजे मामा असल्यामुळं हा पोलीस मामा हा भाच्यांना सहकार्य करणार, पुन्हा त्यांना VIP treatment.
बरोबर आहे ना? आता जसं VIP treatment दिली म्हणून आमच्या रणजित कासलेनं, लातूरचा सिंघम, ते तर वेगवेगळेच बॉम्ब टाकतो रोज. असं हे आमचा हा बॉम्ब स्पेशालिस्ट रणजित कासले, हा रणजित कासले हा नाकात दम आणतोय सरकारच्या. ह्या रणजित कासले हा काय काय रसायन आहे रणजित कासलेचा? तो कोणत्या भरोशावर एवढे व्हिडिओ करतोय? कुणाचं पाठबळ या रणजित कासलेला आहे? या रणजित कासलेला कोणी वापरताय का? हाही प्रश्न आहे. मग एक निलंबित PSI एवढं बोलण्याचं धाडस करूच कसा शकतो? आता त्यानं सांगितलं की मी ड्रग्सचं प्रकरण बाहेर काढणार आहे, मी बॉलिवूडला हादरून काही मंत्र्याची नावं घेतलीत, त्यात आज तारीख व्हिडिओ त्यांना टाकला ज्यामध्ये राष्ट्रवादीच्या एका मंत्र्याचं नाव सांगितलेलं आहे आणि त्यात पुन्हा त्याने एक सस्पेन्स केलेला आहे, तो ती आहे का ती आहे, तो आहे, आहे का? म्हणजे ह्याची मजल कुठेपर्यंत आहे मित्रांनो? हे असं मनोरंजनात्मक सध्या राजकारण महाराष्ट्राचं आपल्या चालू आहे. फक्त कसपटे परिवाराला न्याय मिळावा म्हणून जर या ठिकाणी या पोलीस डिपार्टमेंटला, या पोलीस खात्याला, गृहमंत्र्यांना, गृह खात्याला जर ही सुदबुद्धी सुचली की कठोर कलम करून, कठोर कलमात त्यांना अडकून त्यांना अशा धडा शिकवला पाहिजे, यापुढे एकही वैष्णवीनं आत्महत्या नाही केली पाहिजे, यापुढे एकही मयुरीवर अत्याचार नाही झाला पाहिजे, यापुढे अशा घटना ह्या थांबल्या पाहिजेत, असे कठोर निर्णय जर या सरकारला घेता आले तर अजितदादांनी नक्की घ्यावे आणि या कसपटे परिवाराला नाव द्यावं, न्याय द्यावा. अजितदादांनी त्यांना बंद रूममध्ये 1 तास बसून चर्चा केलेली आहे म्हणे की कशा पद्धतीनं हा हगवणे परिवार अत्याचार करत होता. या सगळं अजितदादांच्या कानावर गेले, फक्त हे पूर्वीच गेलं असतं. आज या बाळाची आई, जे बाळ आज पोरक झाले. मित्रांनो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तो आज त्याची आई आयुष्यात त्याला आठवू सुद्धा शकणार नाही. एवढं लहान वय, त्या कोवळं वय त्या लेकराचं. मग सगळ्यांना प्रश्न हाच पडतोय की एक 9 महिन्याचं बाळ, तोही मुलगा आपल्या डोळ्यासमोर, आपला कुळाचा वंशज आपल्या डोळ्यासमोर खेळतोय, बागडतोय, तो जवळच असेल ना, तो तिच्यापासून दूर तर नसेल. मग त्याच्या समोर ही आत्महत्या कशी करू शकते? बरं, अनिल कसपटेंनी सांगितलं की त्या जखमा ताज्या होत्या. यापूर्वी सुद्धा ते 4 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी काहीतरी तिला मारत घरी आणलं होतं ह्या करिश्मा हगवणेनं. म्हणजे यापूर्वी सुद्धा तिच्यावर मारहाण झालेली आहे. मग आता सुद्धा, पण त्या जखमा वेगळ्या, पण ही जखमा ताज्या होत्या. आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आले की अति जखमा झालेल्या आहेत.
आणि तरी पण पुन्हा सांगितलं जातं की ही आत्महत्या आहे. मग हत्या आहे का आत्महत्या आहे? आणि एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो प्रेक्षकांनो, की 9 महिन्याच्या बाळाला सोडून एखादी आई आत्महत्या करू शकते का? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्समध्ये तुमच्या भावना कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. भेटूया उद्या नवीन विषयासह. सकाळचा भोंगा, Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम. भेटूया, काळजी घ्या. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.